तर मित्रांनो, आपण आता या दि- नाणी ग्रँड या रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत. ही आम्हाला गुहा दिसलेली आहे. आज आपण गुहेमध्ये जाणार आहोत, प्रवेश करणार आहोत. चला मग जाऊया, काय काय आहे ते बघूया. चला, हळू चला रे, हळू चला. काय काय बघा. तर तुम्ही पाहू शकता, हे संत निखिल बाबा.
अच्छा।
आणि त्यानंतर हे गणोबा.
ठीक है, समझ गया.
हे बघा, माहीत नाही हे कधी प्रकट झाले. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, हे काय, हे मंचेकार नमा आणि हे आपले बुद्ध. त्यानंतर
गली गली तेरी लाह जली,
आणि हे आहे बाहुबली. इकडे कसा रे?
जियो रे बाहुबली.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
It's hard to breathe, but that's alright. Hush.
हे आता बघा माझी जादू. बघा, उपडी जात नाही. ए!
ए थांब, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
हातामधून घेऊन गेलाय. हे बघा, हातामधून घेऊन गेलाय, तिथे भेटत नाही. हा बघा, हे जेवणासारखं खातोय.
आता माझं काय नाही, मला दिलं नाही, संपवलं.
काय झालं? ते काय?
एकदम मस्त आहे. प्रॉन्स फ्राय बोलतात त्याला.
हम्म
पण घेऊन गेलो
आव मित्रांनो, मस्त लागते. हा
लॉलीपॉप एका घासामध्ये जा.
आ मे
मला नाही आवडत, मला नको, तुम्ही खावा.
काय काय जेवण? हे भात वगैरे आहेत ना, राईस, बिर्याणी, त्यानंतर ग्रेव्ही, प्रॉन्स हैदराबादी, ओम फो.
प्रॉन्स हैदराबादी.
खूप छान वाटते ना. चला आपण जेवणाला आता सुरुवात करूया. हा इकडे व्हेज आहे, संकेत व्हेज खातो आता, कट्टर व्हेज झालेला आहे तो. आणि हा बघा, ह्याचं काहीच नाही, ह्याला चॉईसच नाही आहे, हा व्हेज आणि नॉनव्हेज खातो.
भुक्याला आहे.
आणि हे बघा इकडे गणू, जेवण कसं आहे?
फार भूक लागली, जेवण कसंही असू दे, जेवायचं आता.
हा.
मुझे मारो मारो मुझे मारो.
हा.
या बघ बघलं.
निखिल, कसं आहे जेवण?
हा, आणि खाऊ का?
ओके ओके. अक्षय काय म्हणतोय?
अक्षय उघडे बाबा.
उपडी घातल्या ना बघडी, थंड उपडी घातली.
बिट्टू काय म्हणतोय? काय पराक्रम केले?
मस्त आहे, एक नंबर आहे जेवण.
Okay okay okay.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता हे काय करतात ते आपण पाहूया. हे बघा, हे आराम करत आहेत, बघू शकता, स्प्राईट वगैरे बाजूला ठेवून एकदम शांत शांत ह्याच्यामध्ये झोपलेली. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही मजा? जर असे व्हिडिओ बघायचे असेल तर आमच्या चॅनलला
शेअर करा, Subscribe करा.
चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.